यानंतर दीपाली शिंदे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड.
नमस्कार, मी कुमारी दीपाली हरिश्चंद्र शिंदे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी नांदेड येथील विद्यार्थिनी असून आज आजपर्यंतच्या सात दिवसामध्ये जे काही घडलं त्याबद्दलचा अभिप्राय देण्यासाठी इथे उपस्थित आहे. पन्नासावा राष्ट्रकुल संसदीय मंडळ अंतर्गत स आयोजित संसदीय अभ्यास वर्ग आमच्यासाठी कशा प्रकारे अविस्मरणीय ठरणार आहे याबद्दल मी माझं अभिप्राय देत आहे. सर्वप्रथम मी मला खूप भाग्यवान समजते की या नंदनवनामध्ये मला प्रवेश मिळाला. या नंदनवनामधून मी बाहेर पडत असताना माझ्या जीवनामध्ये जगत असताना जी महत्त्वाची मूल्ये आहेत याची शिदुरी घेऊन बाहेर पडणार आहे. सर्वप्रथम सभागृहामध्ये प्रवेश केल्यानंतर मला असं वाटत होतं की आमदार आमदार होणं हे किती महत्त्वाचं आहे आणि ह्या मोठ्या सीटवर आपल्याला बसायला मिळतं. मात्र मी कुठलीही निवडणूक न लढवता इथे मला मिळा बसायला मिळालं याबद्दल मी मला खूप भाग्यवान समजते. स्वातंत्र्य स्वातंत्र्य समता, बंधुता या मूल्यांची जोपासना कशी करायला हवी. स्वातंत्र्य राजकीय, आर्थिक, सामाजिक या दृष्टिकोनातून आपल्याला प्राप्त झालेले असतात व ते उपभोगत असताना आपण जे आपण जे स्वातंत्र्य उपभोगत आहेत त्या स्वातंत्र्याचा इतरांच्या स्वातंत्र्यावर काही परिणाम होणार नाही अशा प्रकारे आपण स्वातंत्र्य उपभोगले पाहिजेत हे मला शिकायला मिळालं. लोकशाही लोकशाही लोकशाहीकडे पाहत असताना लोकशाही एक मर्यादित लोकशाहीचा दृष्टिकोन हा मर्यादित नसून तो एक व्यापक आहे. व्यापक दृष्टिकोनाकडून लोक व्यापक दृष्टिकोनातून लोकशाहीकडे पाहिलं पाहिजे हे मला लक्षात आलं. कारण लोकशाही लोकशाही एक जीवन पद्धती आहे. आपण आपल्या कुटुंबामध्ये वावरत असताना आपलंच मत खरं हे म्हणत असतो, मात्र कुटुंबामध्ये इतरही व्यक्ती असतात. मान्य आहे ते कमी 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 कार्य करणारे असतील तरीही त्यांचं मत तेवढंच महत्त्वाचं असतं. असं हे एकंदरीत ह्या सभागृहामध्ये जेव्हा विविध पक्ष विविध पक्षांचे नेते एकत्रित येतात मात्र त्यांच्या मतांचा योग्यरित्या आदर केला जातो. हे मला इथं लक्षात आलं की जरी ते विरोधी पक्ष विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष असले तरीही जर एखाद्या विरोधी पक्षाचा प्रश्न असेल तर सत्ताधारी पक्ष त्यावरती योग्यरित्या उत्तर देऊ शकतो आणि त्याच्या प्रश्नांची उकलना करत असतो. इतरांवर टीका इतरांवर टीका करण्यापूर्वी मला असं वाटतं की आपल्यापासून आपण इतरांवर टीका करण्यापेक्षा स्वतःमध्ये काहीतरी सुधारणा करायला हव्यात. कारण जेव्हा आपण इतरांवर टीका करू शक करतो तेव्हा त्या टीका त्या केवळ टीकाच राहू शकतात, कारण आपण इतर व्यक्तीमध्ये बदल करू शकत नाही. पण जेव्हा आपण आपल्यामध्ये बदल करू तेव्हा आपल्याकडे बघून तरी समाज स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू शकतो. हे अभ्यास वर्गामध्ये मला अभ्यासाला मिळालं. आपण म्हणतो की भ्रष्टाचार राज्यामध्ये जे राज राज्य गुन्हेगारी चालते किंवा एखादा कायदा अंमलात आणण्यासाठी एवढा विलंब का होतो? कारण मला मी जेव्हा इथं ग्रंथालयाला भेट दिली, मला ग्रंथालयाला भेट देण्यापूर्वी माहिती नव्हतं की या ग्रंथालयामध्ये कुठल्या पुस्तकांचा संग्रह असेल. मात्र जेव्हा ग्रंथालयामध्ये प्रत्यक्षात प्रवेश केला व त्यांनी जेव्हा आम्हाला ग्रंथालयातील पुस्तकांची व तिथे असलेल्या त्यांच्याकडे त्यांच्याकडे जे जे काही स्रोत आहेत त्यांची माहिती दिली, तेव्हा लक्षात आलं की एखादा कायदा प्रस्तावाच्या माध्यमातून जेव्हा प्रस्तावित केला जातो तेव्हा तो कायदा बनू शकतो, मात्र तो कायदा अंमलात आणण्यासाठी त्याच्या त्यामध्ये काही काय काय प्रक्रिया आहेत त्या त्याचा अभ्यास त्या ग्रंथालयामध्ये पुस्तक पुस्तकं म्हणा किंवा त्यांना काही जो डाटा लागतो त्याचा संग्रह त्या ग्रंथालयामध्ये आहे. आणि एखादा कायदा अंमलात आणता येतो, मात्र त्या कायद्याचे काही सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम असतात. कायदा अंमलात आणला म्हणजे त्याचे केवळ ज्यासाठी अंमलात आणला त्याचे काही सकारात्मकच परिणाम होतात असे नाही, ज्यासाठी अंमलात आणला त्याच्या त्या, ते सोडून अदर जे घटक आहेत त्यांच्यावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ही कायद्याची प्रक्रिया जी आहे ती दीर्घकालीन प्रक्रिया आहे, त्यामुळे ते अंमलात आणण्यासाठी वेळ लागतोच. हे मला प्रत्यक्षात जेव्हा मी कायदा कसा बनवतात म्हणजे त्याचं स्टार्टिंग कुठून होते आणि एंडिंग कुठेपर्यंत होते हे जेव्हा पाहिले आणि अभ्यासले तेव्हा लक्षात आलं की हा एवढा एखादा काळ एखादा कायदा बनवण्यासाठी एवढा वेळ खरंच लागत असतो. आणि आपण म्हणतो की राज्यकर्ते फक्त पैसेच खातात किंवा आमच्यासाठी काही करतच नाहीत. मला एक म्हणावंसं वाटतं की आपण जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी निवडून देतो तो लोकप्रतिनिधी आपल्यापैकीच एक असतो. आपणच ठरवलं पाहिजे की आपण कोणत्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलं पाहिजे, त्याच्यात त्याच्यामध्ये काय कौशल्य आहेत तो तो जनतेसाठी काहीतरी करू शकतो. आपण लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर त्यावर टीका करण्यापेक्षा मला वाटतं की आपण आधीच आपण त्याच्याबद्दल काही माहिती जाणून घ्यायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधी निवडून दिला पाहिजे. असं म्हणजे जेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले की सभागृहामध्ये पैसा योग्यरित्या खर्च करत नाहीत वगैरे असं म्हणून, पण सरांनी पण तसंच उत्तर दिलं त्या त्यावेळी की आपणच निवडून दिलेला असतो प्र लोकप्रतिनिधी, त्यामुळे आपणच अगोदर ठरवायला पाहिजे की त्या लोकप्रतिनिधीमध्ये जनतेसाठी काहीतरी करण्यासाठी कितीपर्यंतचे कौशल्य आहेत. आणि राज्यकर्ते हे आपल्याला वाटतं की हा शिवसेनेचा आहे, हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, हा काँग्रेसचा आहे, भाजपाचा आहे, हे फक्त पक्षापुरतेच विरोधी असतात. मात्र जेव्हा मी सभागृहात पाहिलं की हे सर्व एकत्र जमतात तेव्हा त्यांच्यामध्ये पक्षापुरतेच ते विरोधी असतात. मात्र मात्र भारतामध्ये विविधतेतून एक एकता निर्माण झालेली आहे. या ही एकता म्हणजेच मला अधिवेशनामध्ये आल्यानंतर लक्षात आलं की ते फक्त पक्षापुरते विरोधी असतात व तो माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी अखंडता निर्माण केलेली असते त्यांच्यामध्ये. जेव्हा मी माझी या नागपूर अधिवेशनासाठी निवड झाली तेव्हा मी मला माहिती नव्हतं की हे अधिवेशन काय आहे. मात्र मी गुगलवर गुगलला यूट्यूबला सर्च केलं तेव्हा मला असे व्हिडिओ दिसत होते की खूप सारा गोंधळच असतो, खुर्च्या वाजवतात, असं असतं हे समजलं होतं. मात्र प्रत्यक्षात जेव्हा मी इथं आले तेव्हा माझ्या लक्षात आलं की प्रसारमाध्यमेही काही प्रमाणात अफवाच उडवत असतात. राज्यकर्त्यांबद्दल तर ही जरा जास्तच प्रमाणात आहे. त्यांच्याबद्दल एक जरी गोष्ट घडली तर ती लगेच प्रसारमाध्यमावर येत असते. मात्र प्रसारमाध्यम ही शंभर टक्के बरोबरच असतात असे नाही. धन्यवाद.